नमस्कार, आज मी ताकातील भेंडीची भाजी हा पदार्थ करते आहे. इथे मी भेंडी चिरून घेतलेली आहे. गॅस चालू करून कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालते आहे. मोहरी छान आता तडतडायला लागलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालते आहे. जिरं पण छान फुललं आहे, सुगंध सुटलेला आहे. अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालते आहे. 10 ते 12 ताजी कढीलिंबाची पानं घालते आहे. 2 सुक्या बेडगी मिरच्या आहेत, त्यांचे तुकडे करून मी फोडणीत घालते आहे. आता ही फोडणी एकत्र करायची आहे, म्हणजे ती खमंग होणार आहे. आता या फोडणीमध्ये मी चिरून घेतलेली भेंडी घालते आहे. भेंडी चिरताना ती किडकी नाही आहे ना, ही बघून घ्यायची आहे आणि त्याचे जाड तुकडे करायचे आहेत. आता ही भेंडीची भाजी आपण परतून घ्यायची आहे. इथं मी 2 ते 3 चमचे डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट करते आहे. त्यातल्या गुठळ्या काढून टाकते आहे. आता भेंडीच्या भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ, धनेजिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालते आहे आणि भेंडीची भाजी परतून घेते आहे. ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे आणि शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी जे ताक घेतले आहे त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, 1 चमचा साखर घालते आहे आणि आपण जे डाळीचे पीठ कालवलेलं आहे ते मी ह्या ताकामध्ये मिसळते आहे. आता हे ताक मी परत एकदा घुसून घेणार आहे, म्हणजे डाळीचं पीठ आणि ताक एकजीव होईल. आता आपली भेंडीची भाजी जवळजवळ शिजलेली आहे. त्याच्यामध्ये मी डाळीचं पीठ लावलेलं ताक घालते आहे आणि ही भाजी आता आपल्याला सतत ढवळत राहायची आहे, नाहीतर ताक फुटेल आणि भाजी आपली उतू पण जाईल. आता ह्याचा स्वाद वाढवण्यासाठी मी वरून कोथिंबीर भुरभुरते आहे. अशा प्रकारे आपली स्वादिष्ट आणि पारंपरिक अशी ताकातील भेंडीची भाजी तयार झाली आहे. ही भाजी आपण भात, पोळी, भाकरी याबरोबर खाऊ शकतो. किती छान झाली आहे बघा, दिसते तरी किती सुंदर. अशा पारंपरिक रेसिपींसाठी चॅनल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि प्रतिक्रिया कळवा.